चांदोली वन्यजीव विभागाच्या कार्यालयावरील सहा जून रोजीचा मोर्चा रद्द करण्यात आला. एसबीएनच्या दणक्याने वन्यजीव विभागाने ग्राहकांना गॅस कनेक्शन्स दिले आहेत. शाहूवाडी तालुक्यातील उखळू येथील ग्रामस्थांनी चांदोली वन्यजीव विभागाच्या कार्यालयाकडे श्यामाप्रसाद मुखर्जी योजनेअंतर्गत गॅस कनेक्शन मिळावे यासाठी प्रत्येकी एक हजार सहाशे पंचवीस रुपये भरले होते. त्यास एक वर्षाचा कालावधी लोटला तरी ग्रामस्थांना गॅसची पूर्तता केलेली नव्हती. याच्या निषेधार्थ मंगळवारी सहा जून रोजी उखळू ग्रामस्थांच्या वतीने चांदोली वन्यजीवच्या वारणावती कार्यालयावर मोर्चा काढण्याचा इशारा निवेदनाद्वारे दिला होता. त्याची दखल चांदोली वन्यजीव विभागाने घेऊन दिनांक पाच जून रोजीच गॅस कनेक्शन वाटण्यात आल्याची माहिती चांदोली वन्यजीव विभागाने दिली. यावेळी श्यामाप्रसाद मुखर्जी जनवन विकास योजनेचे अध्यक्ष मारुती वडाम, चांदोली वन्यजीवचे वनपाल आर के पवार हे उपस्थित होते.
अंतर्गत येणारे शा उकळू गाव आहे आणि या उकळू गावात डॉक्टर श्यामाप्रसाद मुखर्जी जनवन विकास योजना आहे. या योजनेच्या अंतर्गत पूर्वी आम्ही एक वर्षापूर्वी एकशे साठ गॅस कनेक्शन पंचवीस टक्के लाभार्थी हिस्सा आणि पंच्याहत्तर टक्के शासनाचा असं हे करून त्यांना एकशे साठ कनेक्शन दिलेली होती. आणि आत्ता उकळू ग्रामस्थांनी एक चुकीचं निवेदन दिलेलं होतं की चाळीस ते पन्नास लोकांना गॅस वाटप झालेलं नाही किंवा काय, तर ती पन्नास नसून सत्तावीस कनेक्शन होती आणि त्यांचा पंचवीस टक्के लाभार्थी हिस्सा.